हा माझ्या मागे श्री स्वामी समर्थ वायंगणी हा स्वामी समर्थ मठ आहे. या मठामध्ये मी आता आलेलो आहे आणि आता तुम्हाला आतून दर्शन दाखवणार आहे स्वामी समर्थ मठ. एक सुंदर असं हे मठ आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप मोठा आहे. आता आपण चाललो आहे स्वामी समर्थ मठ वायंगणीमध्ये. बघा, आता आपण मठाच्या दिशेने चा वाटचाल करत आहोत. बघा, हा एक मंदिर आपलं दिसतंय समोर, याचे पायवाट आणि ह्याच्या बाजूला पण एक बाईक आणि गाडी फोर व्हीलर अशी जाऊ शकते. या मंदिराच्या उजव्या साईडला असा रोड पण वर गेला, मंदिराजवळ डायरेक्ट गेलेला आहे. ही पायवाट आहे, मी तुम्हाला पायवाटेतून घेऊन चाललो आहे. रस्त्याच्या एकदम बाजूलाच आहे वायंगणी. आचरा तिटावरून सर वायंगणी आणि मालवण साईडने आला तरी पण वायंगणीला तुम्ही त्याच रूटने येणार. तर आपण चाललो आहे मंदिराकडे. आता हे बघा, आलो आहे मंदिराच्या पायऱ्या चढलो. हे बघा, ही मंदिराची वरची बाजू, खालून वर. हे बघा, श्री स्वामी समर्थ मठ वायंगणी. बघा, हे आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो श्री स्वामी समर्थांची मूर्ती. अशी सुरेख अशी एक सुंदरी मूर्ती आहे. इथे तुम्ही कधी आलात तर तुम्हाला खूप आनंद पण वाटेल, प्रसन्न पण वाटेल. हे बघा, श्री स्वामी समर्थांची ही मूर्ती उंच उंच अशी. हे बघा, ही रेणुका माता औरगाव नांदेड. हे बाई कोल्हापूरची महालक्ष्मी मातेचं पण इथे स्वरूप दिलेलं आहे. ती आता बघा, ही स्वामी समर्थांची मूर्ती. त्याच्या बाजूला पण डाव्या हाताला पण अशा मूर्ती आहेत. हे बघा, स्वामी पादुका झूममध्ये तुम्हाला करून दाखवतो. श्री स्वामी समर्थ बाजूला सप्तशृंगीचं आहे आणि ही तुळजाभवानी, जी छत्रपती शिवाजी महाराजांना जिने तलवार दिली ती आपली तुळजाभवानी सप्तशृंगी. ही स्वामी समर्थांची छोटी एक मूर्ती. इथे तीर्थप्रसाद म्हणून खूप एक चा चांगला आहे. तीर्थप्रसाद प्यायला देतात इथले जे पुजारी आहेत ते, तर खूप सुंदर असं लागतं. हे बघा, हे ट्रॉफ्या ठेवल्या आहेत मंदिराच्या आतमध्ये. इथे यांच्या टुर्नामेंट होतात, त्या जिंकल्या की स्वामी समर्थांच्या मठात आणून ठेवतात. हा स्वामी समर्थांचा हॉल, मंदिराच्या बाहेरचा हॉल. हो, हॉलच्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली बघा. त्यातली ही लाल गुलाबांची फुलं. बघा, समोरचा परिसर बघा, खूप मोठा परिसर हा. असं बसण्यासाठी हे इथे पुजारी बसल्यात, पावती घेऊन बसलेले आहेत. जे कोणी येत असेल त्यांना आपल्या स्वइच्छेने इथे पावती फाडू शकतात. हे मंदिराच्या एकदम समोरची झाडं, डोंगर भागात म्हणून तुम्हाला दाखवलेला आहे. हा डोंगर भाग आहे. ही फुलं, ही झाडं सगळी वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा, ही लाल लाल अशी नारळाची झाडं आहेत. अशी वेगवेगळी इथे फुलांची प्रकारची. थंड पाणी पण एक इथे लावलं आहे. बघा, हा सिंह, असे दोन सिंह आहेत, एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला.
ही परिसर मठाच्या बाहेरचा बाजू हा सुंदर असा. आता आपण हा वायंगणीचा श्री स्वामी समर्थांचा मठ बघितला. आचऱ्यात कोणाला तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही इथं नक्की भेट द्या स्वामी समर्थांच्या मठाला. सुंदर असा हा मठ आहे. आता तुम्हाला जर हे स्वामी समर्थ वायंगणीचा मठ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, Sindhudurg Bana या चॅनलला. आणि यापुढे पण असे तुम्हाला व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करत जाईन, दाखवत जाईन. आता मी इथून पुढचा प्रवास आहे हा स्वामी समर्थ वायंगणीचा झाला मठ. आणि आता आपण जाणार आहे कुणकेश्वर मंदिर, जे शंकराचं मंदिर आहे. त्या तिकडचं एक असं वैशिष्ट्य आहे, म्हणजे पूर्वी असे म्हणायचे, एक मुसलमान व्यक्ती होता, त्याची बोट बुडत होती, पावसाचा दिवस होते. त्याने सांगितलं माझी बोट जर तारली तर मी इथे नक्की मंदिर बांधीन असं छोटंसं. तर त्यांनी ते पूर्ण त्याची इच्छा केली आणि तिकडे त्याने छोटंसं असं मंदिर म्हणून एक बांधलं. त्यानंतर हे मंदिर हे खूप मोठं प्रसिद्ध म्हणून झालं. मोठमोठं मंदिर असं एक सुंदर असं शंकराची पिंडी वगैरे आहे आणि प- आजूबाजूला मोठा परिसर पण आहे. समुद्राच्या बाजूला लागून एक सुंदर असं तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर पुढे कुणकेश्वर मीठ मुंबरीचा एक मागचा रोड आहे समुद्रमार्गी, तिकडे करते श्री स्वामी समर्थांचा मठ, तिथे पण एक नवीन मठ हे गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी याचं उद्घाटन केल्यानंतर चालू झालेलं आहे. आणि तसंच आता आपण त्याच्यानंतर मुंबरेश्वर मुंबरादेवीचं एक मंदिर आहे, तिथे नक्की गेलो तर तिकडे जाऊच आपण. नमस्कार.